नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम फुलाचा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ज्या लागण म्हशी, गाभण म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे आणि काही दुधाच्या म्हशी आलेल्या आहे तर त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आता मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर म्हशी असतात, प्रत्येक म्हशीची व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येत नाही. तर आपण काही मोजक्या म्हशींची किमती वगैरे सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि ज्या लागणी म्हशी त्यांच्या पण तुम्हाला व्हिडिओमध्ये किमती सांगणार आहे आपण. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या काय काय भाव हिचा?
एकचा का जोडीचा
हां, हिचा एकटीचा
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये का? जनलेली काही तोलवर आहे का?
व्यवहार व्यवहार नाही, का पण आहे. व्यवहाराला बसले कमी जादा होतात.
व्यवहारावर बसल्यावर कमी जादा होते का? ही पण आपली का?
हा, नाही, गाभण आहे.
ही जनलेली का? ही पण काप नाही. हिची किती सांगायला किंमत वगैरे?
म्हणजे सत्तर हजार सांगायचे, व्यवहारला बसले कमी जादा होतात.
बरोबर. दोन आणल्या का आपण? कोण गावचे आपण?
सायगावात.
सायगावांचे आहे का? आपला व्यापार आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? बरं. नेहमी आणता का चाळीसगावचा बाजारमध्ये?
Daily daily.
Daily आणता का? बरोबर. तर आपलं नाव काय?
मोहन गोबा चौहान.
नंबर आहे का तुमचा?
हां, डबल आठ डबल पाच झिरो नऊ तीस डबल पाच.
बोला बरं की. हम्म? तर आपल्या घरून पण खरेदी विक्री चालू असते?
घरी पण या इथं दोन आहे, आठ तिकडे बांधलेले आहे.
बरोबर बरोबर. असं आहे का?
जागा नाही येत तिकडे, आठ बांधलेले आहे.
हां, बरोबर. बाकीचे तिकडे बांधलेले आहे. बरोबर.
दहा म्हशी आपल्या.
दहा म्हशी का तुमच्याकडं? तर मित्रांनो, जागा नसल्यामुळे बाकीच्या म्हशी त्यांनी तिकडे बांधलेले आहे. तर अंदाजे या म्हशी आता दुधाला कशा चालणार आहे का?
या पाच पाच लिटर चालणार आहे.
या पाच पाच लिटर चालणार आहे का? व्यवहार
त्या सहा सहा सात सात एक एक टायमाला चालणार.
तिकडे सात सात लिटरचे आहे, इकडे आपण पाच पाच आणले आहे. बरोबर बरोबर.
तिकडे जागा नाही, तिकडे बांधले.
तर मित्रांनो, जागामुळे त्यांनी इकडे बांधलेले आहे. तुम्हाला म्हशी आपण मागून पण दाखवणार आहे.
घरी पण या चालतो आपल्या.
असं आहे का? तर मित्रांनो, त्यांचं घरून पण तुम्हाला का म्हशी वगैरे भेटणार आहे. तुम्हाला एक वेळेस म्हशी मागून दाखवतो मी. तर मित्रांनो, दोघी तोलावरचे आहे. किंमत सांगितलेली व्हिडिओमध्ये, ती पण तोलवर आहे. तर एका टायमाला मित्रांनो चार पाच लिटर दूध देणाऱ्या म्हशी व्हिडिओमध्ये किंमत सांगितलेली, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. व्यापार आहे मित्रांनो. बाजार वगैरे बघू शकता. आता कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये आपण काही जास्त म्हशी तुम्हाला किंमत वगैरे सांगणार नाही. तुम्हाला आपण कसं एकाच व्हिडिओमध्ये लागण म्हशी पण आपण दाखवतो. आपली का हो?
हा, सर्व साहेबावर.
कोण गावची आपण? असं का? बरं बरं. काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
एकदा
एक लाख दहा हजार रुपये आहे का? किती दूध वगैरे दिला आता?
बारा लिटर दूध आहे दोघं टाइम.
दोघं टायमाचं? बरं. तर मित्रांनो, दोघं टायमाला बारा लिटरचं चालू आहे. ओरिजिनल जातीची म्हशी पण जापानी. ते बच्चं आहे का?
बरोबर. कधी जाणली होती?
हे रात्री जनले.
रात्री जाणलेली आहे का? अं, आता किती वेतामध्ये आहे ती?
हा, आता हे तिसऱ्यात आहे.
जावपा किती तिचं? आता तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, नाव काय आपलं?
रवींद्र दगडू गायकवाड.
नंबर आहे का तुमचा?
मग शहात्तर वीस शहात्तर झिरो दोन अठ्ठ्याऐंशी.
बोला की. हम्म बरोबर. तर मित्रांनो, म्हशीची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे. दोघं टायमाला बारा लिटरची म्हैस आहे. शेतकरी आहे मित्रांनो. कास वगैरे बघू शकता. जर कोणाला म्हैस घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. तर अं, बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता मागच्या बाजारामध्ये सुद्धा एवढ्या म्हशी नव्हत्या मित्रांनो, तर आजचा बाजार एकदम फुल आहे, फुल आहे. जर अं, तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त या बाजारामध्ये येऊ शकता. आता तुम्हाला आपण काही लागण म्हशी पण दाखवणार आहे. आता वरती तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटणार आहे शेडवरती, व्यापाऱ्यांच्या शेडमध्ये. आणि खाली काही जे छोटे व्यापारी आहे मित्रांनो, त्यांचे तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील. आणि काही मोजके एक दोन शेतकरी आलेले असतात मित्रांनो बाजारामध्ये.
एक काढा जणू हा.
तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला आपण अं, ज्या गाभणी म्हशीचा बाजार आहे तो पण दाखवणार आहे, कारण अं, सध्या लोक जे लागण म्हशी त्या जास्त घेत आहे. कारण विषय असा आहे, दुधाच्या ज्या म्हशी आहे, थोड्या महाग भेटतात, त्यामुळे अं, लागण म्हशी घेतात चार पाच महिन्याच्या गाभणी आणि ते विकतात अं, तोलावर आल्यावर. तर मित्रांनो, हा लागण म्हशीचा बाजार आहे. आता या बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला जे धुळे बाजारचे व्यापारी तेच व्यापारी तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. अं, हा जो बाजार आहे मंगळवारचा, सॉरी शनिवारचा बाजार असतो. गेटच्या समोरचाच बाजार भरलेला असतो. तर तुम्ही कधी आले बाजारामध्ये तर तुम्हाला असं वाटत असेल की छोटासा बाजार आहे, तर हा बाजार फक्त लागण म्हशींचा आहे मित्रांनो. पुढे तुम्हाला इकडे दुधाच्या म्हशींचा बाजार पाहायला भेटेल. जेव्हा मी तर सुरुवात केली होती मित्रांनो बाजारात यायची, तेव्हा मला पण असंच वाटायचं की हा छोटासा बाजार आहे, पण पुढं बाजार भरलेला असतो. तर या म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो. आता काही आता ही अडीच तीन महिन्याची आहे, ही साडेचार पाच महिन्याची मित्रांनो. आता इथं किंमत सरासरी कशी माहिती आहे का? अं, आता या मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, या आता या सत्तर ऐंशी हजारच्या पुढच्या रेंजच्या म्हशी. काय भावाच्या हो या?
या लाखाची बी आहे, पंच्याहत्तरची बी, ऐंशीची, सत्तरच्या वरच्या गौरीच्या.
सत्तरच्या पुढची आहे का? सत्तरच्या पुढची आहे का? बरं का, बरं. तर मित्रांनो, या सर्व सत्तर हजारच्या रेंजच्या पुढच्या म्हशी वगैरे आहे. काही काही लाखवाले पण आहे यांच्याकडं. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिंदास्त चाळीसगावच्या बाजारामध्ये या मित्रांनो. तिथं तुम्हाला लागण म्हशी पण पाहायला भेटणार आहे आणि दुधाच्या म्हशी पण पाहायला भेटणार आहे.
लाख रुपये सांगू. दोघं सहा सहा महिन्याचे आहे.
तर मित्रांनो, आता या दोघी म्हशी सहा सहा महिन्याची आणि जातीवंत म्हशी बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे. तिच्या म्हशी आहे. अरे वा.
ए ए ए
दादा, काय किंमत वगैरे यांची?
तिचे लाख रुपये सांगू राहिले, तिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगू राहिले.
बरं, तर मित्रांनो, हिची लाख रुपये किंमत आहे, हिची पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. अं, जातीवंत म्हशी मित्रांनो. बरं बरोबर.
आपलं नाव बी घेतात त्याच्या हिशोबाने.
भाऊ, आपलं नाव काय? पप्पू भाऊ ना?
हा.
बरं बरं. तर मित्रांनो, पप्पू गवळी यांचे तुम्हाला आपण म्हशी आज दोन आणले का आपण?
हा, दोन आहे ना, हे काय बाकीची दावण आपली.
बाकीची दाय पुढं आपली दावण आहे का? बरं बरं. तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की चाळीसगावचा बाजारामध्ये येण्याचा प्रयत्न करा. इथं पण तुम्हाला जवळ असेल तर या मित्रांनो, नाही तर मग धुळेला या तुम्ही. धुळेला पण तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटतील. इथं कसं आहे, चाळीस तीस चाळीस पन्नास म्हशी तुम्हाला जास्त जास्त एखाद्या बाजाराला पन्नास म्हशी आलेल्या असतात, नाहीतर मग तीस चाळीस नेहमी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील. एकच नंबर अशा क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे. हा या. आता यांची सुद्धा किंमत मित्रांनो सत्तर हजारच्या पुढची सांगायला किंमत वगैरे. आता व्यवहार आता होतं एवढं तेवढं कमी जास्त होतं. प्रत्येक म्हशीचा व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. सरासरी जर तुम्ही बजेट रेंजची आता गावरान जर म्हशी घ्यायला गेली मित्रांनो तर तुम्हाला पन्नास पंचावन्न काही काही भेटली तर पंचेचाळीसमध्ये पण भेटते मित्रांनो. पण जर जाफर जातीची घेतली तर तुम्हाला चांगली क्वालिटीची तर तुम्हाला पन्नास पंचावन्न हजारच्या पुढं तुम्हाला स्टार्टिंग आहे, मग ती लाखपर्यंत किंमत आहे. लाख रुपयाची सुद्धा लागण म्हैस भेटते मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.